रघुवीर हा आमचा चित्रपट येतोय, तेवीस तारखेला प्रदर्शित होतोय आणि रामदास स्वामींविषयी खूप कमी माहिती लोकांना आहे. आपल्याला खूप थोडीशी माहिती आहे जी आपण आपल्या इतिहासाच्या पुस्तकातून वाचली आहे किंवा मनाचे श्लोक वाचलेले आहेत, लहानपणापासून आपल्याला शिकवलेलं आहे. पण त्या माणसांनी काय काय केलंय विश्वासाठी आणि त्या सगळ्या गोष्टी आजही लागू पडतात. म्हणजे आपण चित्रपट बघून असं वाटतं की हो खरंच हे आपण आजही करत नाही आहोत. तर एवढ्या वर्षांनी आजही आपण काही गोष्टी करत नसू तर त्या शिकण्यासारख्या आहेत. आणि मी स्वतः राणूबाईंची म्हणजे समर्थांच्या मातोश्रींची भूमिका करते. त्यामुळे लहानपणी ती नारायणाच्या मागे धावत होती, नारायण नारायण, कारण तेव्हापासूनच ते पाऊल पाळण्यात दिसतं, बाळाचं पाऊल पाव पाळण्यात दिसतं म्हणतात ना, तसंच होतं ते. त्यामुळे लहानपणापासून त्याचे धडपडाट चालूच होता. पण नारायण जर का आईला आणि कुटुंबाला सोडून गेला नसता तर विश्वाचं काय झालं असतं असा आज मी विचार करते.
तर या चित्रपटासाठी तुम्हाला तुम्ही कसा अभ्यास केला त्या भूमिकेसाठी?
आमचे दिग्दर्शक निलेश कुंजीर यांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी खूप जास्ती अभ्यास केला आहे आणि विक्रमनी खूपच अभ्यास केलेला आहे. त्या मानाने माझी भूमिका अतिशय छोटी आहे, पण तरीसुद्धा आमच्या बऱ्याचशा मीटिंग झाल्या, आम्ही प्री वर्कशॉप केले, आम्ही एकमेकांशी बोललो किंवा विक्रमनी जो जो अभ्यास केला आहे त्याविषयी आम्ही चर्चा केली. आणि अलवणातली भूमिका आहे, त्यामुळे ती साकारणं जरा अवघड होतं. किंवा त्यानंतर नारायण मोठा झाल्यानंतर समर्थ जेव्हा मोठे होतात तेव्हाही ते एकदाच आईला भेटायला येतात, तेव्हाची राणूबाई साकारणं माझ्यासाठी थोडंसं अवघड होतं. ते काय होतं हे मी सांगणार नाही, कारण मला आवडेल तुम्ही जर चित्रपट पाहिलात तर. त्यामुळे अभ्यास हा असा आम्ही चर्चेतून केला आणि शूटिंगच्या दरम्यान, सीनच्या दरम्यान जितका जास्ती अभ्यास झाला माझा तोच सगळ्यात जास्ती होता असं मी म्हणेन.
तर शूटिंग दरम्यानचे काही अनुभव सांगाल का तुम्ही?
आम्ही मी स्वतः वाड्यात शूट केलं, त्यामुळे मी फक्त एकाच ठिकाणी शूट केलं आहे, पण चित्रपटासाठी खूप विविध ठिकाणी शूट झालं आहे. विक्रम खूप विविध ठिकाणी गेला आहे, त्यामुळे तो जास्ती चांगला अनुभव सांगू शकेल. पण आम्ही रिअल लोकेशनवर होतो, वाड्यातल्या अगदी छोट्या गावात, म्हणजे तिथे जायलासुद्धा आम्हाला डोंगर चढून जावं लागत होतं. त्यामुळे तिकडे व्हॅनिटी बिनिटी असे काही नखरे नव्हतेच अगदीच. त्यामुळे डोंगर चढत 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 जायचं आणि तिथे एका अगदी छोट्याशा गावात आम्ही शूट केलं. त्यामुळे रिअल लोकेशनवर गेल्यावर जे कलाकार म्हणून ती व्यक्तिरेखा साकारायला सोपं जातं, तसंच हेही मला असं वाटलं की सोपं गेलं. चित्रपट जे मी आधीपासूनच म्हणते की चित्रपटगृहात जाऊन बघा, कारण खरंच एखादा चित्रपट करण्यासाठी खूप कष्ट घेतलेले असतात.
खूप पैसा लागलेला असतो. तर या सगळ्यासाठी आपण आजकाल पटकन मोबाईलवर फेक कॉपी मिळाली, कोणीतरी थिएटरमध्ये शूट केली आहे, ही पायरसी शक्यतो टाळावी. कारण अ, आपण अनेक चित्रपट बघतो आणि त्या तिकिटाचा विचार न करता मला असं वाटतं चित्रपटगृहात जाऊन आपल्याला जो आनंद मिळतो ना, त्यातून ते पैसे वसूल होतात. त्यामुळे हा केवळ आळस असेल तर असं करू नका. चित्रपटगृहात जा, तुम्हाला निश्चित मजा येईल. मोबाईलवर बघण्यात नाही मजा येणार आहे. प्रेक्षकांनी चित्रपटगृहात जाऊन आमचा रघुवीर हा चित्रपट निश्चित पाहावा, कारण तुम्हाला यातून शिकायलाही मिळणार आहे आणि अर्थात एंटरटेनमेंटही होणार आहे. पण हा चित्रपट तुम्हाला निश्चित काहीतरी देऊन जाईल, त्यामुळे नक्की पहा.